नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत तोंडलीची भाजी. सर्वात प्रथम आपण तोंडली एकदम बारीक कट करून घेऊया. अशा प्रकारे तोंडली कट करून घेऊया. जास्त मोठी ठेवायची नाही, एकदम बारीक कट करून घ्यायची. बघू शकता किती आपण बारीक तोंडली कट करून घेतली आहे. त्याच्यानंतर एक बटाटा आणि एक कांदा. आता आपण कांदा कट करून घेऊया. कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. बघू शकता किती बारीक कांदा कट केलेला आहे. कांदा हा मोठाच ठेवायचा आहे, बघू शकता. त्याच्यानंतर बटाटाही सेम कट करायचा आहे, एकदम बारीक अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. बटाटा कट करून झाल्यानंतर एका कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून त्यानंतर जी आपण बटाटे कट केलेली आहेत ती थोडी फ्राय करून घ्यायची आहेत आणि एका प्लेटमध्ये ती काढून घ्या. अशा प्रकारे आपण फ्राय करून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपण तोंडली फ्राय करून घेऊया. तोंडलीला शिजण्यासाठी खूप टाईम लागतो, म्हणून आपण शॅलो फ्राय करून घेतो थोडेसे. फ्राय केल्यानंतर भाजी एकदम छान लागते. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये आपण जिरं, मिरची, नंतर आपण कट करून घेतलेलं लसूण ते टाकूया, ते मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण उभं कापलेलं कांदा त्याच्यामध्ये टाकूया, ते मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, बघू शकता कांदा हा थोडा लालसर झालेला आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये हळद, तिखटेनुसार मसाला, तुम्हाला जेवढा तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी दोन चम्मच मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर धना पावडर, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, त्याला मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण जे फ्राय केलेला बटाटा आहे तो टाकून घेऊया. त्याच्यानंतर तोंडली, तोंडलीची भाजी ॲड केल्यानंतर प्रॉपर मिक्स करून घ्या. भाजीला सर्व मसाले लागले पाहिजे अशी मिक्स करून घ्या. आणि आपण वाफ देऊया एक पाच मिनिटासाठी. बघू शकता किती पटकन अशी मऊसूत झालेली आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकूया. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.